पत्रकार परिषदेला उपस्थित शिवसेनेच्या उपनेत्या, माजी आमदार श्रीमती जयश्री जाधव वहिनी, जिल्हा प्रमुख सन्माननीय सुजितभाऊ चव्हाण, दुसरे जिल्हा प्रमुख सन्माननीय विजयराव बलुगडे, प्रामुख्यानं निवडणुकीची खऱ्या अर्थानं रणधुमाळी आता सुरुवात झालेली आहे आणि या रणधुमाळीमध्ये काल महायुतीनं आपल्या प्रचाराचा शुभारंभ केला. आमचे विरोधक, आमचे मित्र यांनी काही टीकासत्र आमच्यावर काल सोडली. खरं म्हणजे निवडणुकीच्या काळामध्ये होणाऱ्या टीकांना उत्तर देऊन जनतेपुढे आपली भूमिका मांडणं हे फार महत्वाचं असतं, म्हणून आज आपल्याला या ठिकाणी मी आमंत्रित केलेलं आहे. प्रामुख्यानं मला असं म्हणावं लागेल की कोल्हापूरच काय तर राज्यातला निगेटिव्ह नेरेटिव्ह सेट करणारा किंग म्हणून बंटी पाटलांना पाहिलं पाहिजे. आमचं ठरलंय, त्यांनी काल म्हटलं की लोकांनी ऐकलं नसतं तर तुमचा पराभव झाला नसता. मला त्यांना या माध्यमातून एवढंच उत्तर द्यायचं आहे की आम्ही केलं या माध्यमातून देखील लोकांनी तुम्हाला 10-0 घरी बसवून तुमची पूर्ण घंटा वाजवली आहे देखील तुम्ही लक्षात ठेवा. सगळ्याच गोष्टी का तुमच्या ऐकायला तुम्ही एवढे चोख नाही आहात. काही तुम्ही आरोप करता. विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळी त्यांनी 100 कोटीच्या रस्त्याची वर्क ऑर्डर झाली नसल्याचा आरोप केला होता. मी त्यांना व्यासपीठावरून एवढंच म्हटलं होतं की कुठल्या व्यासपीठावर एकत्र यायचं आपण सांगा, मी तुम्हाला 100 कोटीच्या रस्त्याची वर्क ऑर्डर झालेली दाखवेन आणि जर ती नसेल तर मी माझ्या राजकीय जीवनाचा संन्यास घेईन आणि जर असेल तर तुम्ही घ्या, पण लोकांच्या मध्ये निगेटिव्ह नेरेटिव्ह पसरवण्याचा तुम्ही प्रयत्न करू नका. आज देखील अशीच परिस्थिती होताना आपल्याला दिसते. लोकसभेच्या वेळेला शक्तीपीठाच्या माध्यमातून शेतीचं नुकसान होणार, शेतकऱ्यांचं नुकसान होणार अशा पद्धतीचं निगेटिव्ह नेरेटिव्ह पसरवण्याचा त्यांनी प्रयत्न केला. आज परत एकदा मुश्रीफ साहेबांना त्यांनी आव्हान केलं की रंकाळ्यामध्ये जो काही फाउंटन आपण उभा करतोय तो अतिशय सुंदर, अतिशय ऍडव्हान्स असलेला फाउंटन, ज्याचं इस्टिमेट हे इलेक्ट्रिकल किंवा इलेक्ट्रॉनिक विभागाचे अधिकारी करतात, तो फक्त 55 लाख रुपयाला होतोय असं त्यांनी या ठिकाणी आरोप केलेला आहे आणि त्याची तपासणी करा. पुन्हा एकदा निवडणूक आली की तीच परिस्थिती, चुकीच्या भूमिकेच्या माध्यमातून लोकांचा माइंडसेट करायचा. माझं त्यांना आव्हान आहे आत्ता मी तुम्हाला याला उत्तर देणार नाही, पण ज्या वेळेला हा फाउंटन ज्या पद्धतीनं नितीनजी गडकरी यांनी नागपूरला फुटाला ब्रिजमध्ये जो फुटाला तलावामध्ये जो फाउंटन बसवलेला आहे, त्या पद्धतीने ज्यावेळी हा बसेल त्यावेळी पर्यटकांची मोठ्या प्रमाणात ज्यावेळी वाढ होईल त्यावेळेला तुम्ही माझ्यावर बोला. आणि हा फाउंटन जर 55 लाख रुपयाला मिळतोय असं तुम्हाला वाटत असेल तर शहरामधल्या 10 तलावामध्ये असे फाउंटन बसवण्याचं तुम्हाला मी आज कॉन्ट्रॅक्ट देतो, कारण मला शासनानं 5 कोटी रुपये निधी दिलेला आहे. वरचे 5-5 लाख रुपये पदरचे घालून देतो. कोल्हापूर शहरामध्ये तुम्ही या ठिकाणी अशा पद्धतीनं ते 10 फाउंटन बसवून दाखवा, पण चुकीच्या पद्धतीनं निगेटिव्ह नेरेटिव्ह सेट करू नका. अनेक वर्ष तुम्हाला सत्ता या जनतेनं दिलेली आहे. खरं म्हणजे मी म्हणत नाही, झालेल्या रोड प्रोजेक्ट जो होता IRBचा, त्यामध्ये तुमच्यावर किती टीका झाल्या, तुम्ही किती भ्रष्टाचार केला, याचं आत्मचिंतन आपण केलंय का? तुम्ही जनतेच्या जखमेवर मीठ चोळत टोलची पावती देखील फाडली. तुम्ही नेहमी म्हणत असता की थेट पाईपलाईन मी आणली, पण मी या ठिकाणी अभिमानानं सांगतो कोल्हापूर शहरातील जनतेला की थेट पाईपलाईनसाठी मी विधानसभेच्या कट्ट्यांवर पायऱ्यांवर आमरण उपोषण केलं आणि शासनाला जाग आली आणि 450 कोटी रुपयाची थेट पाईपलाईन आली. थेट पाईपलाईन आली, माझ्यामुळे मंजूर झाली. विधानसभेच्या इतिहासामध्ये कोणताही आमदार आजपर्यंत आमरण उपोषणाला बसला नव्हता. ती शासनानं दखल घेतली आणि ती मंजूर करून घेतली. जनतेच्या भावना मी शासनापर्यंत पोहोचवल्या, पण तुम्ही त्यामध्ये पाईप खरेदीमध्ये 70 कोटीचा ढपला पाडला असं तुमच्या आमदारांनीच तुमच्यावर आरोप केलेला आहे. आणि त्यामुळे तुम्ही जे म्हणता दुसऱ्याकडे एक बोट करत असताना 4 बोटं आपल्याकडे असतात, याचं तुम्ही आत्मचिंतन करणं गरजेचं आहे. 1998 साली कोल्हापूरमध्ये डेव्हलपमेंट प्लॅन आला. डेव्हलपमेंट प्लॅन म्हणजे शहराचा गाभा. आणि या डेव्हलपमेंट प्लॅनमध्ये काय हो, कुठल्या अम्युनिटीज आहेत, कुठली ग्राउंड तुम्ही लोकांसाठी केली, कुठली बाग बगीचे तुम्ही कच्च्या बच्चांसाठी केले, स्पोर्ट्ससाठी तुम्ही काय केलं, तुम्ही जे रिंग रोड दाखवले गेले ते पूर्ण का केले नाहीत, तुम्ही एक तरी ओव्हरब्रिज अंडरपास केला का, तुम्ही लोकांसाठी काय केलंय तुम्ही त्यातून आम्हाला दाखवा. येणाऱ्या डीपी मधून आम्ही या कोल्हापूर शहरातील जनतेसाठी एक सुंदर असा डेव्हलपमेंट प्लॅन देऊ, ज्यामध्ये सर्व सोयीयुक्त अम्युनिटीज या ठिकाणी आपण म्हणतो त्या असतील. तुम्ही आम्हाला म्हणता की तुम्ही देखील सत्तेत होता. होय, आम्ही सत्तेत होतो, नाईलाजानं तुमच्याबरोबर सत्तेत होतो. आमचे 4 नगरसेवक होते, तुम्ही आम्हाला परिवहन हे खातं दिलं.
पण या व्यतिरिक्त सगळा कंट्रोल तुमच्याकडेच होता. तुम्ही काय केलं शहरासाठी? परिवहनमध्ये चेअरमन दिलं म्हणजे आम्ही काय सगळं काही करू शकतो अशातला भाग नाही, पण तरी देखील मी तुम्हाला सांगतो की त्या ठिकाणच्या कर्मचाऱ्यांना, 157 कर्मचाऱ्यांना कायम करण्याचं पुण्य आम्ही केलं, जे तुम्हाला 30 वर्षामध्ये सुचलं नाही, जे सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी केलं. या व्यतिरिक्त तुम्ही काय केलं? तुम्ही तुमच्या कॉलेजला जागा वाढवल्या, तुम्ही तुमच्या हॉटेलसाठी पार्किंग घेतली, तुम्ही तुमचे हॉस्पिटल बांधली. जनतेसाठी तुम्ही काय केलं? जनतेसाठी तुम्ही काही केलं नाही. त्यांनी आम्हाला विचारलं की गेल्या 5 वर्षात प्रशासक असताना तुम्ही काय केलं? माझ्याकडे मोठी लाईन आहे. जे तुम्ही म्हणत होता कन्व्हेन्शन सेंटर आणतो, कन्व्हेन्शन सेंटर आणतो, गेले अनेक वर्ष उद्योग असेल, डॉक्टर्स असतील, इंजिनियर्स असतील, आपल्या विविध एनजीओजना ज्याची गरज आहे ते तुम्ही पूर्ण केलं नाही. पण मला या ठिकाणी अभिमानानं सांगावं लागेल की सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब ज्यावेळी होते, त्यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस होते, त्यावेळेला राज्याचे 6 सेक्रेटरी मुख्य सचिवांसह एका ठिकाणी बसवून एका दिवशी हे 300 कोटी रुपये मी मंजूर करून आणले आणि त्या कामाला देखील सुरुवात झालेली आहे. सर्किट बेंच आम्ही आणलेला आहे, त्याचं लवकरच खंडपीठामध्ये आम्ही रूपांतर करतोय. आजचं रेल्वे स्टेशन आपलं पाहावं, एअरपोर्ट आपण पाहावा, शक्तीपीठ लवकरच येत आहे, हद्दवाढ दृष्टिक्षेपामध्ये आहे, IT park लवकरच सुरू होत आहे. आज या ठिकाणी कोल्हापूरचं विकासाचं पोटेन्शियल ओळखून आम्ही शाश्वत विकास परिषद देखील घेतलेली आहे. पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्या देशाला स्वातंत्र्याला 100 वर्ष ज्यावेळी होतील त्यावेळी आपला देश महासत्ता म्हणून जगात असला पाहिजे या स्वप्नासाठी आपण काम करतोय. यासाठी मित्रा ही संस्था काम करते. आपल्याला माहित आहे 2019-21 ला मोठ्या प्रमाणात पूर या कोल्हापूर सांगली जिल्ह्यामध्ये आला. कुठलाही देश विकासापर्यंत जात असताना होणारं नुकसान टळणं देखील तेवढंच महत्वाचं असतं. आणि स्टेट नीती म्हणून मित्रा या संस्थेकडे पाहत असताना सन्माननीय मुख्यमंत्री त्याचे अध्यक्ष आहेत, मी त्याचा उपाध्यक्ष आहे. मी तातडीनं मित्राच्या माध्यमातून MRDP project पूर नियंत्रण प्रकल्प, ज्याचा उल्लेख कालच सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी आपल्या भाषणामध्ये केला, 3800 कोटी रुपयाचा प्रकल्प आपण मंजूर करून घेतला. त्याची टेंडर देखील निघालेली आहेत, लवकरच त्याच्या कामाला सुरुवात होते. आणि यामुळे होणार आहे काय, कोल्हापुरातली 25% जागा ही ब्ल्यू लाईन मध्ये आलेली आहे. पुढच्या काळामध्ये या ठिकाणी पूर न येणार नसल्यामुळे ही जागा आता वापरात येणार आहे. एक तर हद्दवाढ झालेली नाही आहे. 1972 पासून आजपर्यंत 53 वर्ष नगरपालिकेचं महानगरपालिकेमध्ये रूपांतर झाल्यानंतर एकही इंच हद्दवाढ झाली नाही आणि आज शहरात जागा नाही. अशा वेळी हा प्रकल्प फार महत्वाचा आहे. निश्चितपणे येणाऱ्या काही दिवसामध्ये आम्ही या ठिकाणी हद्दवाढ करणार आहोत. फाउंटनचं मी आपल्याला बोललो. आता रस्त्यावर टीका करून करून ते दमले. गेल्या 3-4 महिन्यामध्ये आम्ही दिवस रात्र काम केलं, रात्र अपरात्र त्या रस्त्याला भेटी दिल्या. पालकमंत्र्यांच्या माध्यमातून आम्ही सातत्यानं बैठका घेतल्या आणि कोल्हापूरच्या जनतेला न्याय देण्याचा प्रयत्न केला. मोठ्या प्रमाणातला पाऊस, कोल्हापुरात आलेले महापूर यामुळे कोल्हापुरातले रस्ते खराब झाले होते, पण त्याचा आमच्यावर खापर फोडण्याचा त्यांनी प्रयत्न केला. आज जर कोल्हापुरातली परिस्थिती पाहिली तर रस्ते अत्यंत सुस्थितीत होताना आपल्याला दिसत आहेत. 2च दिवसापूर्वी मी बैठक देखील घेतली. या 8 दिवसात उरले सुरले सगळे रस्ते आम्ही तयार करतोय. अहो, तुम्ही पाणी देऊ शकला नाही. काळम्मावाडी धरणातून तुम्ही हिवाळ्याला बस अभ्यंग स्नान करता, लोकांना पाणी कुठे मिळतं? झालेल्या गणपतीमध्ये आमच्या माता भगिनी रस्त्यावर घागरी घेऊन आलेल्या तुम्हाला दिसल्या. आणि मग अशा वेळेला आम्ही तातडीने निर्णय घेतला की डीपीसीच्या माध्यमातून जी पॅरलल शिंगणापूरची यंत्रणा होती ती यंत्रणा कार्यान्वित झाली पाहिजे. यासाठी आम्ही 2 पंप 3.5 कोटीचे तातडीनं दिले. अशा पद्धतीनं आम्ही काम करत आहोत. रस्त्याची देखील हीच परिस्थिती आहे. रस्त्यासाठी तुम्ही आमच्यावर वारंवार टीका केली, पण सत्य परिस्थिती काय आहे? तुम्ही लोकांच्या मध्ये निगेटिव्ह नेरेटिव्ह पसरवण्याचा प्रयत्न करता, सेट करण्याचा प्रयत्न करता. 100 कोटीमध्ये असणारे 16 रस्ते, त्यापैकी 12 रस्त्याचंच काम सुरू आहे, ते पण 80% काम पूर्ण झालेलं आहे. 23 कोटीचं काम पूर्ण झालेलं आहे. अजून आपल्याला जवळपास 77 कोटीचं काम व्हायचं आहे. असं असताना तुम्ही आमच्यावर खोटे नाटे आरोप करता, हे आता जनता अजिबात तुमच्याकडे लक्ष देणार नाही. आणि खऱ्या अर्थानं आपल्याला माहित आहे, झालेल्या विधानसभेमध्ये देखील वाटेल ते आरोप माझ्यावर त्यांनी करण्याचा प्रयत्न केला, पण जनतेला हे आता आवडत नाही, त्यांना लक्षात आलेलं आहे. आज बघा, 530 कर्मचारी देखील आम्ही या ठिकाणी कायमसेवेत केले. का बरं त्यांनी त्यांना सुचलं नाहीये? हे पुण्य आम्ही कमवलं. अशा पद्धतीनं अनेक गोष्टी मी आपल्याला सांगू इच्छितो. रंकाळा झाला, रंकाळ्यामध्ये केवढ्या मोठ्या प्रमाणात पर्यटक येतात, का बरं तुम्ही करू शकला नाही? आज कन्व्हेन्शन सेंटर आम्ही केलं. याशिवाय शक्तीपीठ आता येतंय. शक्तीपीठ जे होणार आहे त्या माध्यमातून मी सन्मान्य मुख्यमंत्र्यांना एक विनंती केलेली आहे की शहराचा पूर्ण रिंग रोड जो 3000 कोटीचा असेल तो आम्हाला तुम्ही द्या, त्याशिवाय शहराचा विकास होणार नाही. हा देखील त्यांनी मान्य केलेला आहे. आज शक्तीपीठाला तुम्ही विरोध केला. कुठलंही मोठं महाराष्ट्र एवढा जर आपण देश पाहिला, जपान असेल, जर्मनी असेल, 2-3 देश मी आपल्याला सांगू शकतो, या देशामध्ये 8-8 हजार किलोमीटरचे मेगा हायवे आहेत. आज महाराष्ट्रामध्ये 3000 किलोमीटरला मेगा हायवे आज नाही आहे. हा पूर्ण करून देता करत करत असताना तुम्ही लोकांच्या मध्ये संभ्रम पसरवता, म्हणजे तुम्ही विकासाला विरोध करणारे आहात असं म्हणलं तर चुकीचं ठरणार नाही. केशवराव भोसले नाट्यगृह जळीतग्रस्त झालं. मला या ठिकाणी अभिमानानं सांगावं लागेल की एका दिवसात मुख्यमंत्र्यांना या ठिकाणी बोलवण्यामध्ये मी यशस्वी झालो आणि 30 कोटी रुपये त्यांनी त्या ठिकाणी दिले. शाहू खासबाग मैदानाला आम्ही पैसे दिले.
छत्रपती शाहू महाराजांचा समाधी स्थळाचा विषय, त्या ठिकाणी काम अपुरं होतं, त्याला 10 कोटी रुपये आम्ही दिले. अंबाबाईचं कॉरिडॉर 1497 कोटीचं मंजूर झालेलं आहे. बास्केट ब्रिज जो शिरोली पुलापासून आता कागलपर्यंत जाणार, तो ब्रिज देखील मंजूर झाला, ओव्हर ब्रिज. आता बास्केट ब्रिज देखील शिरोली पुलापासून पंचगंगा नदीपर्यंत आपण मंजूर करतोय, ते देखील अंतिम टप्प्यात आहे. आणि अशा पद्धतीनं पंचगंगा घाटाचं सुशोभीकरण आहे. पंचगंगा घाटाच्या पलीकडचा ऑक्सिजन पार्क आपण पहा, म्युझिकल पोल पहा, हेरिटेज पोल पहा. आणि म्हणून शहरामध्ये पर्यटन वाढावं यासाठी देखील आपण प्रयत्न करतोय. कॅप्टिव्ह एनर्जीच्या माध्यमातून फॉन्ड्री उद्योगाला जे 13 रुपयाने वीज पुरवठा आपण करतोय, ती आपण केवळ 7 रुपयामध्ये वीज आणण्याचा आपण प्रयत्न करतोय. तो लवकरच या ठिकाणी मित्राच्या माध्यमातून आपण करण्याचा प्रयत्न करतोय. आणि म्हणून अशा पद्धतीनं शहराचा विकास होत असताना ज्या वेळेला देश 1947 साली स्वतंत्र झाला आणि सन्मान्य पंतप्रधान 2047 साली देशाला एक नंबरपर्यंत घेऊन जात असताना कोल्हापूर शहराचा विकास होणं देखील तेवढंच महत्वाचं आहे. त्या दृष्टीनं आमचा महायुतीचा प्रयत्न आहे. माझी आपल्या माध्यमातून मतदार बंधू भगिनींना नम्र विनंती आहे की अनेक वर्ष त्यांच्याकडे तुम्ही सत्ता दिली, पण तुमचं काही भलं झालं नाही. कुठल्याही मूलभूत सोयीसुविधांना या ठिकाणी त्यांनी प्रथम प्राधान्य दिलं नाही. एकच कळकळीची विनंती आहे की या निवडणुकीमध्ये मात्र महायुतीच्या सर्व उमेदवारांना विजय करून निगेटिव्ह नेरेटिव्ह सेट करणारे कोल्हापूरचे जे किंग आहेत त्यांना आपण घरी बसवावा, एवढं आपल्या माध्यमातून माझी विनंती आहे.